नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या बहात्तराव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. विभूती योग म्हणजेच गीतेतला दहावा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. एखाद्या स्वयंपाकाशी संबंधित पुस्तकातील पदार्थ तयार करायचं म्हटलं की त्या पदार्थासाठी लागणारे सगळे साहित्य आपण गोळा करतो. काही गोष्टी घरात असतात तर काही बाहेरून विकत आणाव्या लागतात. नीट कृती वाचून आपण तो पदार्थ सांगितल्याप्रमाणे बनवतो. कधी कधी कष्ट बरेच घ्यावे लागतात, पण पदार्थ चांगला झाला की आपल्याला आनंद होतो. हे जग जरी कुठला पदार्थ नसला तरी आपल्या या पृथ्वीवरच्या आयुष्यात बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या जग चालवतात. या कुठल्या अशा गोष्टी आहेत? आजच्या या भागात याचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. एतां विभूतैं योगैं च मम यो वेत्ति तत्त्वतः सोऽविकम्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. या श्लोकातून श्रीकृष्ण Arjun ला सांगतात की मी सर्वांचा उगम आहे, माझ्यापासूनच सर्व गोष्टी विकसित होतात. ज्ञानी हे जाणतात आणि मनापासून माझी पूजा करतात. मागच्या भागात आपण श्रीकृष्ण Arjun ला माणसात असलेल्या गुणांबद्दल जे सांगतात ते ऐकले. हे गुण बुद्धी, क्षमा, सत्य, समता, दान हे सगळे गुण म्हणजे श्रीकृष्णच आहेत. युधिष्ठिर यांनी क्षमा याबद्दल Mahabharatat काय सांगितले हे देखील ऐकले. थोडक्यात हे गुण माणसात असतातच, ते दरवेळेला आहेत की नाही असा प्रश्न नाही विचारायला लागत. धर्म पाळला आणि निष्काम कर्म या भावनेने कृती केल्या म्हणजे या गुणांचा समावेश आपल्यात झाला. आपण श्रीकृष्णांना Mahabharat आणि भगवद्गीतेद्वारे दोन रूपात आता ओळखतो. एक म्हणजे Arjun आचे मित्र आणि शुभचिंतक म्हणून आणि दुसरे म्हणजे परमात्मा. याच परमात्म्याने जगाची निर्मिती केली. या निर्मितीत लगेच मानवजात जन्माला आली असे नाही. याबद्दल श्रीकृष्ण Arjun ला एका श्लोकातून सांगतात आणि आपण देखील थोडक्यात जाणून घेऊया.
वेदांची उत्पत्ती परब्रह्मापासून झाली आहे. Sri Krishna म्हणतात, मद्भाव मानसा जाता, म्हणजे ब्रह्मदेवाच्या मनाच्या योजनेतून सर्व सृष्टी निर्माण झाली. ब्रह्माच्या या निर्मितीत पहिले आले ते सप्तऋषी. हे सप्तऋषी म्हणजे Hindu पौराणिक कथा आणि वेद यात उल्लेखलेले सात प्रमुख ऋषी. या सात ऋषींची नावे आहेत अत्री, कश्यप, गौतम, जमदग्नी, भारद्वाज, वसिष्ठ आणि विश्वामित्र. या ऋषींबरोबर होते चार महान संत, सनक, संदन, सनातन व सनतकुमार, जे ब्रह्मदेवांचे पुत्र म्हणून देखील ओळखले जातात. ब्रह्माच्या एका दिवसात चौदा मनु प्रकट होतात असे म्हणतात. आपण सध्या सातव्या मनूच्या युगात आहोत, ज्याला वैवस्वत मनु म्हणतात. म्हणूनच या युगाला वैवस्वत मन्वंतर असे म्हणतात. मन्वंतर म्हणजे मनूचा कालावधी. वैवस्वत मनु म्हणजे सूर्यदेव किंवा विवस्वान आणि सरण्यू यांचे सुपुत्र. विष्णूच्या मत्स्य अवताराने मनु यांना प्रलयाबद्दल पूर्वसूचना दिली होती. मनूने आपले कुटुंब आणि सप्तऋषींना सुरक्षित ठिकाणी नेणारी एक बोट बनवून मानवजातीला वाचवले. एखादे घर बांधायचे म्हणजे त्याआधी आपण एक आर्किटेक्ट निवडतो. त्यांना आपण आपले घर आपल्याला कसे हवे ते सांगतो. आर्किटेक्ट एक प्लॅन तयार करतो आणि मग सिव्हिल इंजिनियर आणि बाकी लोकांच्या सहाय्याने आपण आपले घर बांधतो. अगदी असेच सप्तऋषी, चार संत आणि चौदा मनु यांच्या मदतीने हे जग चालते. हे चित्र आपल्यासमोर आल्यास आपल्यात एक वेगळी श्रद्धा निर्माण होते. ब्रह्म यांचा एक कल्प बघितला तर त्यांच्या तुलनेत आपला ह्या पृथ्वीवरचा प्रवास अगदीच क्षणिक आहे. आणि हे समजल्यास ती व्यक्ती नम्र बनते आणि श्रीकृष्णांप्रती अधिक भक्ती आपल्या मनात निर्माण होते. हेच तर आहे अचल योग किंवा अनवेवरिंग योग. आजकाल लोक गुंतवणूक करतात. शेअर्स, घर, एस आय पी असे वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याला इन्व्हेस्टमेंटसाठी आहेत. जरी हे ऑप्शन्स असले तरी आपण आपल्यात किती इन्व्हेस्ट करतो? स्वतःला समजून घेणे, आपल्या अवतीभोवती असलेले जग नेमके काय आहे याचा अभ्यास करणे, स्वतःसाठी वेळ काढणे, या सगळ्या गोष्टी म्हणजे एक प्रकारचे आपल्यातील इन्व्हेस्टमेंटच झाली.
हे केल्यास आपल्याला भगवंतांच्या भव्यतेचा अंदाज येईल. एकदा का हे समजायला लागले की मग छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला त्रासदायक वाटणार नाहीत. मनाची शांती सहज मिळेल. आपल्या भावना या आपल्याला पुढे काय करायचं किंवा काय करायचं नाही याचा एक Guidance किंवा मार्गदर्शन देतात. भावना समजून वागणे एवढीच आपली स्वतःकडून अपेक्षा असावी. भावना समजायच्या आहेत, भावना म्हणतील ते करायचे नाहीये. मनात असलेले दुःख, अहंकार या सगळ्या गोष्टी काही अशा कृती करण्यास भाग पाडतात ज्याचा नंतर हमखास आपल्याला पश्चाताप होतो. तसे व्हायच्या आत थोडे स्वतःत इन्व्हेस्ट करा आणि मनाचे म्हणणे ऐकून मग निर्णय घ्या. हा प्रवास कसा चाललाय हे नक्की कळवा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.